प्रभाग क्रमांक वीस ब मध्ये अपक्ष उमेदवार त्यांचा अनुक्रम क्रम- अ, राज विजय चौधरी, अनुक्रम क्रमांक एक, निशाणी आहे शिट्टी. माझी सगळ्यांना विनंती आहे की गेल्या दहा वर्षाभरामध्ये तुम्ही मला अ, नेतृत्व दिलं, तुम्ही स्थान दिलं, मी प्रत्येकाचा या ठिकाणी मान सन्मान राखला. जे कामं करता येईल ते इनामाद्वारे केले. कुठलीही जातीवाद मतभेद न करता, छोटा गरीब अमीर असं न करता, कोणत्याही जातीचा विचार न करता हा आपला आहे हे म्हणून प्रत्येक समाज या ठिकाणी आपण कामं केली आहे. तसंच मी तुम्हाला परत विनंती करतोय की तुम्ही जसं दहा वर्ष मला संधी दिली, पाच वर्ष राजला संधी द्या. राज या संधीला तुम्हाला परिपूर्ण तुमचं सहकार्य करेल. तुम्हाला जे काही कामं असतील ते सभागृहामध्ये मांडतील. सगळ्यात पहिले रिटेनिंग वॉल आहे, पाण्याचा प्रश्न आहे, महाराज खडसे महाराजांचा विषय आहे. आज एवढे मोठे लोक पुरुष आपल्या या वार्डातून आले, त्यांचं स्मारक या ठिकाणी नाही आहे, त्यांचं गेट या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी सगळ्यात पहिले प्रथम सभागृहामध्ये जर तुम्ही आशीर्वाद दिला तर सगळ्यात प्रथम युवा म्हणून या वार्डाच्या समस्या सगळ्यात पहिल्या समस्या म्हणून राज या ठिकाणी मांडेल आणि त्याच्या मागे मला दहा वर्षात असलेला अनुभव, मी नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष असल्यामुळे माझा सगळा अनुभव ह्या सगळ्या त्याला कामात येईल आणि या ठिकाणी प्रभाग वीसचा विकास नक्कीच होईल.
नमस्कार, मी राज विजय चौधरी, प्रभाग क्रमांक वीस ब मधून अपक्ष उमेदवार. माझी निशाणी आहे सिट्टी, प्र अनुक्रमांक नंबर एक. गेल्या नऊ वर्षामध्ये जे काही विकास काम इथे झालं नाही तेच विकास काम करायला मी इथे आलेलो आहे आणि पूर्ण वार्डाच्या लोकांकडे आशीर्वाद घेऊन आम्ही आज उद्घाट उद्घाटन कर कार्यालयाचं उद्घाटन करत आहात.
करायचं.
सगळ्यात मेन मुद्दा तिथे पाण्याचा. तिथे पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी येत नाही. तेच पाण्याचा प्रश्न आम्ही सगळ्यात आधी प्रश्न आम्ही पाण्याचा उचलणार आहेत सभागृहामध्ये. जर मला माझ्या लोकांनी संधी दिली तर आम्ही सगळ्यात आधी तोच प्रश्न उचलू. त्यानंतर रिटेलिंग वॉल, तिथे नालामध्ये खूप घाण असल्याने तिथे लोकांना खूप अडचण होते. तर आधी रिटेलिंग वॉल तेही आम्ही एक मार्ग लावू त्या ठिकाणी. आणि गंगाराम प्लॉटमध्ये एकनाथ खडसे महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी उभारलं जाईल आणि गेटचंही काम केलं जाईल.